अनुभवलेलं आहे मला वाटतं आपण सगळेच कुठे ना कुठेतरी अडक अडकलेलो होतो कुठे ना कुठेतरी पूर्ण ओले होऊन भिजून गेलो होतो आणि एकंदरच कालचं वातावरण आपण पाहत होतो जणू काही सरकार आहे नाही आहे शासन प्रशासन मुंबई महानगरपालिका आहे नाही आहे हे उत्तर द्यायला कोणी सरकारकडून रस्त्यावर नव्हतं हो ठीक आहे ट्विटरवर ट्यूट्यूब करायला खूप सोपं असतं काय काय लोक ते करत बसतात पण महत्वाची गोष्ट म्हणजे कालचा पाऊस हा काही ह्या महिन्यातला पहिला पाऊस नव्हता आपल्याला आठवत असेल मेच्या पहिल्या आठवड्यात मुंबईत पाऊस पडून गेला तेव्हाही माझ्याकडची ही चित्र आहेत हे आपल्याच माध्यमातून लोकांसमोर आलेलं साकीनाकं वगैरे पूर्णपणे भरून गेलो होतं तसंच हे अंधेरी सब्वे आणि हे साकीनाक हे दोन चित्र आहेत मागच्या आठवड्यात दोन्हीकडे जो पाऊस होऊन गेला तिथे मुंबईत कधी नाही असं हे चित्र आपल्याला बघायला मिळालं आम्हाला म्हटलं ठीक आहे चला पहिला पाऊस आहे मुंबई महानगरपालिका ह्याच्यातून काहीतरी शिकेल हे जे शासन आहे राज्य सरकार हे काहीतरी शिकेल काहीतरी धडा घेईल आणि मुंबईकरांना पुढचा पावसाळा थोडा आरामाचा करून देईल पण काल जे दिसलं एकंदर पाऊस लागल्यानंतर अनेक ठिकाणी आपण पाहिलं की पाणी तुंबलं होतं आणि म्हणून काल संध्याकाळीच मी ठरवलं की आज ही पत्रकार परिषद घ्यायची आणि मुंबईकरांच्या वतीने प्रमुख मागणी राज्य की मुंबईमध्ये ज्यांच्या ज्यांच्या घरात पाणी गेलं असेल मुंबईमध्ये ज्यांच्या ज्यांच्या दुकानात पाणी गेलं असेल त्यांना रितसर सरकारी तिजोरीतून मुंबई महानगरपालिकेचे नाही कारण तिथं तुम्ही खाली केलीच आहे सरकारच्या तिजोरीतून नुकसान भरपाई ही देण्यात यावी ही आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे मुंबईकरांची मागणी आहे कारण कालचा जो गोंधळ उडाला हा काही नुसतं पावसामुळे नाही तर सरकारचा अपेक्षा जे मुंबई महानगरपालिका गेले तीन वर्ष मुख्यमंत्री कार्यालयातून चालतं नगरविकास खाते ह्या कार्यालयातून चालतं कालचं अपयश हे पूर्णपणे त्यांचं आहे एकंदरच आपण पाहिलं असेल तर गेल्या दोन तीन वर्षामध्ये भ्रष्टाचार हा असाच सुरू आहे पहिलं म्हणजे जर उदाहरण घेतलं तर मागच्याच वर्षी आपण पाहिलं असेल छत्रपती शिवरायांचा पुतळा हा आठ महिन्यात पडला म्हणजे उभारला त्यांनी एकदम वेगळ्या थाटात त्याचं उद्घाटन वगैरे केलं मोदी साहेबांना आणलं आणि तोच पुतळा आठ महिन्यात वाऱ्याचं कारण देऊन पडला भ्रष्टाचार होता की नव्हता कारवाई कोणावर झाली की नाही झाली कोणी पुढे आलं की नाही आलं हे मला माहित नाही पण आम्ही पाहायला गेलो तेव्हा नाटक करायला काही लोक तिथे होती पण तसंच गेले दोन वर्ष मी जे सातत्याने आपल्या समोर मांडत आणि आपल्या माध्यमातूनच मांडत आहे रस्त्याचा घोटाळा तो रस्त्याचा घोटाळा काल आपल्याला जाणवायला मिळाला असेल बँड्रा वेस्ट असेल दहिसर असेल बोरिवली असेल अंधेरी असेल अनेक मुंबईमधले जिथे जिथे कामं खोदून ठेवलेली आहेत मुंबई महानगरपालिकेने या भाजपच्या सरकारच्या आदेशावर खोदून ठेवलेलं आहे आणि होय भाजपच्याच आदेशावर खोदून ठेवलेलं आहे कधी नाही असं दृश्य दिसलं की मुंबई महानगरपालिका ह्यावेळी अनेक वर्षात नसेल अशी तयार नव्हती पावसासाठी आज जी काही कारणं येतात म्हणजे काल कुठे कुठे फ्लडिंग झालं तर आपल्याला पाहायला मिळालं असेल मंत्रालयाच्या बाहेर जे कधीही नाही कुठे पाणी तुंबायचं तिथे झालं ब्रिज कँडी इथे नवीन रस्ता झालं होता तो रस्ता खचला लगेच मी जायच्या आधी मग त्यांनी काय ते परत ऍस्फॉल्ट वगैरे केलं पण रस्ता खचतोच कसा हिंद माता जंक्शन आणि गांधी गांधी मार्केट या दोन्ही ठिकाणी आम्ही तीन वर्षापूर्वी आपल्याला आठवत असेल दोन हजार बावीस साली गांधी मार्केट असेल किंवा हिंद माता जंक्शन असेल हे दोन्ही पूर मुक्त करून दाखवलं होतं आणि काल याच लोकांनी ते सगळे एरिया बुडवून दाखवलं पाणी तुंबायलाच नाही पाहिजे होतं पण काल मी गेल्यानंतर आपण अनेक लोक माझ्या सोबत होतात मी गेल्यानंतर तिथे पंप येत होते जे पंप आधीपासून असायला पाहिजे होते तिथे नंतर आपल्या तिथे उभं राहिल्यानंतर पंधरा मिनिटांतर डिझेल आलं आणि डिझेल भरायला सुरू झालं होतं आणि मग डिवॉटरिंग सुरू झालं होतं एकंदर प्रशासन आहे तरी का या राज्यामध्ये सरकार तरी आहे का कारण सरकार आणि प्रशासन आपण पाहतोय शासन प्रशासन दोन्ही मजा मस्तीत व्यस्त आहे सगळीकडे फोडाफोडीचं राजकारण असेल घाडेड राजकारण असेल हा जिल्हा मला पाहिजे तो जिल्हा तुला देतो ह्याच्यात व्यस्त आहे पण कुठेही काम होताना दिसत नाही ब्रिज कॅन्डीज जसं झालं नरिमन पॉईंट झालं काल आपण पाहतोय मंत्रालय झालं हिंदमाता झालं अनेक ठिकाणी पाणी असं तुंबलं होतं जिथे आधी कधी तुंबायचं नाही आणि मग ह्याला नेमकं जबाबदार कोण तर मी अर्थातच भ्रष्टनाथ शिंदे ह्याना जबाबदार धरीनच कारण त्यांचा भ्रष्टाचार हा सगळीकडे दिसायला लागलेला आहे आता आज कारण महापालिकेने दिलं की, की ते काय स्टॉम वॉटर ड्रेन मध्ये कचरा साचला होता आणि तो काढला गेला होता जबाबदारी होती कोणाची कचरा कर तुम्ही लादणार का अदानीला तिथे देवणार डम्पिंग ग्राउंड साफ करून पाहिजे सी तुम्ही बंद करताय काल पाण्याची आपण हालत पाहत आहोत अंधेरी सबवे पहिल्या पावसात तुंबून गेला दुसऱ्या पावसात तुंबून गेला तिसऱ्या पावसात तुंबून गेला साकीनाक्याचे हाल झालेले आहेत आणि हे सगळं होत असताना मग आपण पाहतो एकंदरच संपूर्ण महाराष्ट्रात जे काही हाल शेतकऱ्यांचे झाले काल पुण्यात जे हाल तिकडच्या नागरिकांचे झाले पुणे सोलापूर हायवे पूर्ण भरून गेला होता ह्याच्यासाठी जबाबदार हे भाजपचं सरकार आणि भ्रष्टनाथ शिंदे यांचा भ्रष्टाचार आहे म्हणून ही माझी मागणी राहील प्रामुख्याने मागणी जाईल की पहिलं काम या सरकारने जे केलं पाहिजे ते लगेच पंचनामे करून मुंबईकरांना असेल पुणेकरांना असेल जिथे जिथे नुकसान झालंय तिथे आम्हाला नुकसान भरपाई तुम्ही दिलीच पाहिजे कारण नुकसान भरपाई ही आता नागरिकांचा हक्क झालाय कारण गडबड तुम्ही केली होती राज्य सरकार म्हणून केली होती गेल्या दोन अडीच वर्षामध्ये तीन वर्षामध्ये आम्ही पाहतोय जी मुंबई महानगरपालिका आम्ही अनेक कामं करायचो तरी देखील एफ डी ब्याण्णव हजार कोटीपर्यंत मुंबईकरांचे वाचून ठेवले होते वेगळे वेगळे प्रोजेक्टसाठी ती तुझेवर तुम्ही खाली केली अडीच लाख कोटीचा डेफिसिट निर्माण केलेला आहे हा पैसा गेला कुठे ह्याचं उत्तर देणार तरी कोण हे भाजपनी देणं गरजेचं आहे आणि दुसरं उत्तर भाजपनी देणं गरजेचं आहे ते म्हणजे काल मेट्रो तीन म्हणजे जी अॅक्वा लाईन आहे जी खरोखर अॅक्वा लाईन झाली होती काल मग वेगळी वेगळी कारणं आली मला वाटतं काही पत्रकारांसोबत धक्काबुक्की देखील झाली बरोबर आहे ना तिथे गेल्यानंतर पाहायला मिळालं की सतरा की अठरा दिवसापूर्वी जे उद्घाटन झालेलं तिथे भिंत कोसळली आता काय सांगतंय मेट्रो की ती टेम्पररी भिंत होती मग ती काय कोसळायला तुम्ही उभी केली होती सीपेज होतं पाण्याचं सीपेज नाही त्याला सीपेज नाही बोलत पाणी फुटून ते भिंत फोडून बाहेर आलं होतं आणि तिसरी गोष्ट म्हणजे जी कंपनी हे टनलिंग करत होती किंवा आहे त्याचं नाव डॉगस सोमा आहे ही डॉगस कंपनी ही टर्कीची कंपनी आहे मग चेलीबीला जसं तुम्ही एअरपोर्ट मधून काढून टाकलेलं आहे तसं मग ह्या कंपनीला का नाही काढलं काल या कंपनी हे मुद्दामून केलं का आपल्या देशाला धोका निर्माण करण्यासाठी मुंबईला धोका निर्माण करण्यासाठी अनेक आता वेगळ्या वेगळ्या गोष्टी ह्या टनलबद्दल कानावर येतात मला मला कोणीतरी आज सांगत होतं की रेल्वे कमिशनर सेफ्टी कमिशनरचा रिपोर्ट होता ज्याची आता बदली झाली त्यांनी रिपोर्ट दिला होता की सात सातशे अठरा क्रॅक्स या टनलमध्ये गेलेत तरी देखील तुम्ही उद्घाटन कसं केलं हे चित्र फार भयानक आहे आणि हेच जर हाल आत्ता आपले असे झाले असतील जिथे भाजप शासित बीएमसी आहे तुम्ही लक्षात घ्या आणि मी हमखास तुम्हाला सांगतो जर भाजपाने मुंबई महानगरपालिका असेल पुणे महानगरपालिका असेल ठाणे देखील काल काय हाल झालेत हातात घेतली तर आपले हाल हे असेच होणार या शहराचे हाल असेच होणार कारण फक्त आणि फक्त त्यांचं काम एकच आहे भ्रष्टाचार भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार पहिली गोष्ट म्हणजे काल काही पहिला पाऊस नव्हता तरी देखील पंप चालू नाहीत नालेसफाई पूर्ण झालेली नाहीये अनेक ठिकाणी तुम्ही वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर जा ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर जा किंवा कुठच्याही गल्लीत जा गटारेतून जो गाळ काढला होता तो तसाच बाजूला हो ठेवला होता मग हे कॉमन सेन्स आहे ना की तो परत त्याच्यात जाणार आहे मग महापालिका कारण देऊच कसे शकतं आणि भाजप शासित महानगरपालिका आता जी आहे मुख्यमंत्री कार्यालयातून चालणारी श्रेय घ्यायला तुम्ही सगळीकडे पुढे असता पण रस्त्याचा घोटाळा जो मी बोलत आहे खड्डे जे पडलेले आहेत नालेसफाई जी झाली नाहीये जो कचरा काढला आहे गटारातून तो कचऱ्याच्या ठिकाणी नेलं नाही विलगीकरण झालं नाही आहे कर लावर तुम्ही आमच्यावर पुढे असताना मग आता जो दोष आहे दोषी आहात ना तुम्ही चला आता नुकसान भरपाई द्या मुंबईकरांनी पुणेकरांना पुन्हा तुम्ही पाहिलं पाहिजे होतं परवाकडे सिंहगड रोड पूर्ण भरून गेलं होतं रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटच्या नावाखाली जे चा काम चालू आहे एवढं भयानक काम चालू आहे तिथे मला वाटतं अकरा मंदिर आणि चार रस्ते देखील पाण्याखाली जाणार ज्यामध्ये पूर्ण प्रोजेक्ट होईल तिथे मेट्रोची जी कामं चालू आहेत त्याच्यामुळे चा देखील पाणी भरायला लागलेलं आहे पूर तिसऱ्यांदा ती आता तीन वर्षात लागोपाठ यायला लागलेलं आहे दोषी कोण आहे तर भाजपचं सरकार आहे आता कोऑर्डिनेशन म्हणजे त्या तिघांमध्ये नव्हतं की महानगरपालिकेच्या यंत्रणेमध्ये नव्हतं आम्हाला आठवतं आमची जेव्हा पाच पंचवीस वर्ष महानगरपालिकेत सत्ता होती तेव्हा वीस वर्ष भाजप देखील आमच्या सोबत होतं मोठ्या मोठ्या कमिटीवर ते पण बसले होते इम्प्रुव्हमेंट असेल शिक्षण असेल बीएसटीची कमिटी असेल ते पण आमच्याबरोबर वीस वर्ष होते त्याच्यात मग पाच वर्ष आम्ही एकटे असताना ते राज्य सरकार आणि केंद्र सरकारात होते नगरविकास खातं त्यांच्याकडेच होतं तरी देखील आम्ही जेव्हा मान्सून पूर्वीच्या बैठका घ्यायच्या उद्धव साहेब स्वतः देखील घ्यायचे त्याच्यात डेंग्यू मलेरिया वाढू शकतो का त्याच्यावर काय आपण नक्की नियोजन त्याचं केलं पाहिजे ते कसं आटोक्यात आणायचं तुमचे हॉस्पिटल्स आणि प्रायमरी हेल्थकेअर सेंटर्स तयार आहेत का कारण साधारणपणे फिवर क्लिनिक हे घ्यायला लागतात पावसाळ्यामध्ये सर्दी खोकला हा वाढतो मग शाळा सुरू होणार असेल तर त्याचं फवारणी फॉगिंग कसं करायचं ह्या सगळ्या गोष्टी असतात मग मुंबईमध्ये साधारणपणे सोळा की सतरा एजन्सी आहेत रेल्वेपासून आहेत त्यांना सगळ्यांना एका टेबलवर आणायला लागतं कुठे पाणी भरू शकतं पाणी भरणार हे निश्चित आहे कारण तुम्हाला कुठे ना कुठेतरी कामं सुरू असतात कुठे पाणी भरू शकतं पण तिथे किती पंप लावले पाहिजेत हे सगळी यादी होती का यावेळी कुठेच नाही आली आणि हे जे सांगतात ना की पावसाळा थोडा लवकर आला मला वाटतं सात की आठ तारखेला पण पाऊस पडून गेला होता साधारणपणे मागच्या आठवड्यात पाऊस पडून गेलं होतं दहा बारा तारखेला

शहर में सबसे बडा काम टनलिंग काय डॉगस दे कंपनीला देखील काढलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे कालचं जे अॅक्वॉलाइनच झालेलं आहे त्याच्यात हलगर्जीपणा होता मुद्दामोन हे केलं होतं मुंबईला धोका निर्माण करण्यासाठी की काय कारण सतरा दिवसापूर्वी जर उद्घाटन झालं असेल मुख्यमंत्र्यांचं असते सगळं काही चेक केल्याशिवाय उद्घाटन करू देत नाही आणि खास करून मुख्यमंत्र्यांना करू देत असते मी देखील ते कार्यालय दोन वर्ष जवळून पाहिलेलं आहे एखादी गोष्टीचं उद्घाटन करत असताना ओसी पासून फायर सर्टिफिकेट सगळं काही आहे ना तरच तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून उद्घाटन करायला ते मिळतं साधारण फॉलो केला जातो पण अशा गोष्टीचं तुम्ही उद्घाटन करता का जिथे फित कापून आम्ही आणि मग सतरा दिवसात ते कोसळत गेले दोन वर्षात मुंबई महानगरपालिका आपण पाहतोय कोसळत चाललेली आहे पैसे काढले जातात कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घातले जातात पाच मोठ्या कॉन्ट्रॅक्टरना दिले गेले होते भ्रष्टनाथ शिंदेनी कधी पाहणी केली परवाच केली ना पाणी एक दिवसापूर्वीच केली ना नालेसफायची पाणी मला वाटतं कार्पेट ग्रीन कार्पेट यावेळी नव्हतं म्हणून जरा पाणी जास्ती वाढलं आणि मी त्यांना उत्तर देत नाही कारण काय मला खूप सहानुभूती त्यांच्याबद्दल त्यांना सरकार मध्ये बाजूला ठेवलं क्रिकेटमध्ये बाजूला ठेवलं मला वाईट वाटतं त्यांच्याबद्दल मी त्यांना जास्ती उत्तर देत नाही पण मुख्य गोष्ट हीच आहे की भ्रष्टनाथ शिंदे आणि भाजपाने ही उत्तर द्यायला पाहिजे की मुंबईचे हाल का केले मुझे मुगत हे सारे बयान इधर उधर की ठीक आहे मुंबईकर की कल जो हालत हुए है भाजपा भाजपाने मुंबई के ऐसे हाल क्यू कर रखे भाजपा को मुंबई के बारे में इतना मन में द्वेष क्यू है भाजपा महाराष्ट्र को क्यों खत्म करना चाहती है क्योंकि आज भी हजारों हेक्टर पे बारिश से नुकसान हुआ है क्यों मदद नहीं गई है न, किसानों को आज भी मुंबई हो थाना हो पुना हो आ, बहुत सारे शहरों में हाल ऐसे ही खराब होते जा रहे हैं क्यों नहीं मदद मिल रही है हमारे शहरों को मैं यही पूछना चाहता हूँ बाकी इधर उधर की बातें करते रहे आई थिंक इट इज बिटवीन द बोथ ऑफ देम माई डिमांड टू इज वेरी क्लियर यू सो द टेरेबल स्टेट ऑफ मुंबई यू द सॉरेबल स्टेट ऑफ यू द स्टेट ऑफ थाना एंड अलट मोर रीजन अक्रॉस महाराष्ट्र स्टेट ट्रेजरी सिर्फ कामों में नहीं उनकी नीति में भी यही कीचड़ है क्योंकि ऐसे कहा जाता है कि दलदल में ही कीचड़ में ही तो कमल खिलता है और इसीलिए आप देखो तो सोशल फैब्रिक का दलदल करके रखा है आ, वैसे भी अगर आप देखें तो हर कोई मेट्रो के नीचे तकलीफे बहुत सारी निर्माण करके रखी है कहीं पाइपलाइन डैमेज है वॉटर मेन डैमेज है श्यूअर लाइन डैमेज है यही गड़बड़ हुई है कि ये कहते रहे हम इंफ्रा मैन है लेकिन आ, जो भी एक खुद को कहता है थोड़ी इधर उधर की बातें छोड़ के देखिए कि कैसे काम हुआ है मुंबई गोवा हाईवे कितना खराब है मुंबई अहमदाबाद हाईवे कितना खराब है मुंबई नासिक हाईवे कितना खराब है मुंबई नागपुर हाईवे जो अभी अभी बना जिसको मेरे दादाजी का नाम दिया है परसों ही में उस पर होके आया एक किलोमीटर भी फ्लैट नहीं है तो ये तो सारे स्कैम्स है ही लेकिन मुंबई में जो उन्होंने भाजपा की सरकार हो या फिर भ्रष्टनाथ तो महसूस भी करने लगे पिछले दो साल तो मैं सिर्फ रहा था। अभी तो वो पैसा दे के आगे भी निकल गए व्यस्त है आ, सरकार देख रही नहीं है मुंबई के इंफ्रास्ट्रक्चर की को। कि बीजेपी हमारे साथ बीस साल पच्चीस साल उसी सरकार में थी जिस बीएमसी में हम भी थे उन्होंने भी वही पद पे काम किया है इंप्रूवमेंट कमेटी के अध्यक्ष शिक्षण uh, समिति के अध्यक्ष हो बी के अध्यक्ष हो काफी जो समितियां भी किया लेकिन मैं ये रास्तों पे थे कभी भी बेमानी से काम नहीं किया है और जो भी आपके सवाल थे तब भी लेते थे आज भी ले रहे हैं और आगे भी लेते रहेंगे देखिए हिंद माता का इक्वेशन बहुत सिंपल है uh, हिंद माता सौ डेढ़ सौ साल पहले तलाब था कभी कभी उसे बहुत पुराने टाइम में बुझाया गया फिर अभी उस पे बस्ती आ गई तो तो हम भी देखने आते थे कि अभी पानी कब निकल जाएगा 2021 साल से हमने जो काम शुरू किया 2022 में पूरा किया सेंट जेवियर्स ग्राउंड हो या प्रमोद महाजन उद्यान हो दोनों तरफ हमने टंकी बनाई और वहां जाके रेन वाटर होल्डिंग पॉन्ड हुए चार घंटों तक 300 मिलीमीटर mm बारिश होने के बाद भी वहां पानी आप पकड़ सकते हो और वहां डीवॉटरिंग होते रहेगा और उसके बाद समंदर में पानी लेकिन कल हमने लगाए थे, थे एक्स्ट्रा वो नहीं लगाए थे पंप जो आए थे उसे डीजल नहीं था तो ये क्यों किया आपने? प्लानिंग से किया कि मुंबई करो के हाल करें क्या भाजपा ने यह प्लानिंग की थी हमारी जब सरकार थी तब बी बस मुंबई की लाइफलाइन थी और सालों से रही है जब रेलवे भी बंद होती है तभी भी बी चलती है आ, हमारी सरकार के दौरान आपने देखा होगा हमारा जो निर्णय था फ्लैट रख के भी दुनिया में सबसे अफोर्डेबल बी बस रख के भी दस हजार बसेज हम मुंबई में लाना चाहते थे आज ये भाजपा की सरकार शायद बंद करके अपने कॉन्ट्रैक्टर दोस्तों को प्राइवेट बसेस चलाने दे लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए टीवी वन इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मतलब